या मायबाप जनतेला माझं एकच आव्हान आहे की बुधवारी वीस तारखेला मतदान होतं आहे. सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान आहे. सर्वांनी मतदानाला जा. लोकशाहीचा हा मोठा उत्सव संपन्न होतोय महाराष्ट्रामध्ये आणि मतदानाचा तो अधिकार आहे तुमचा आणि मतदान हे सत्पात्री झालं पाहिजे. नऊ उमेदवार आहे तर तुम्ही सदसद विवेक बुद्धीला स्मरून तुम्हाला जो वाटला की खरंच ज्यानं काम केलं आपल्यासाठी, जो काम करू शकेन, जर जो काय तुमच्या पसंतीला जो उमेदवार उतरेन त्या मतदानाला प्रामाणिकपणानं मतदान करा. मला खात्री आहे की जे मी पाच वर्षात काम केलं आहे ते नक्कीच स्म स्मरणीय आहे. जे आत्तापर्यंत माझं राजकारण केलं आहे ते स्मरणीय आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं तुम्ही घड्याळाला मतदान कराल. बाकी जास्त बोलण्याची गरज नाही आहे, कारण मतदार राजा मतदार राजा आहे आणि तो त्याचं मतदान हे विकणार नाही. दारू बाटलीवर तर त्याची बिलकुल किंमत होणार नाही. त्यामुळं योग्य मतदान करावं, योग्य उमेदवारांना.
कार्यकर्त्यांना काय सूचना देशाल?
कार्यकर्त्यांना एकच आहे की काय क्लिपा येत आहेत, काय टाकतायत, काय अफवा पसरवतायत त्याच्यावर विशेष लक्ष देऊ नका. मतदान कसं शंभर टक्के होईल, मतदानाला कशी मायबाप जनता येईल त्यांना घेऊन या, बाहेरचं मतदान आणा, चांगलं मतदान करा आणि शांततेत मतदान करा, कारण हा लोकशाहीचा उत्सव आहे, हा आनंदानं पार पडला पाहिजे एवढंच.
नक्कीच आपल्याबरोबर.